कुकरमध्ये मी चार बटाटे लावले आहेत. कुकरला आता तीन शिट्या झालेल्या आहेत पहिल्या. आता मी ही चौथी शिटी. आता मी गॅस काढते. बटाट्याच्या पराठ्यासाठी हे पाच मिरच्या घेतल्या मी, आलं घेतलं आणि लसूण घेतले. हे मी आता मी मिक्सरला लावून घेणार आहे बारीक करून. तो कुकर अजून मी खुललेला नाही आहे, तर कुकरमध्ये बटाटे लावलेली आहे पराठ्यांसाठी. बघा, मी ही जाडसर अशी वाटून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. आता हे त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकते आणि परत मी लावून घेते. हे बघा, अशा पद्धतीत मी लावून घेतलं. आता सर्व आलं आणि अद्रक, सॉरी आलं लसूण का घालावी तर बटाटेमुळे गॅस होतो, तर गॅस होऊ शकणार नाही, म्हणून आलं आणि लसूण हे वर्जून टाकावे. खूप छान झाली आता बघा कशी चटणी कशी बनली. आता मी बटाटे घेत, हे बघा अशा पद्धतीत मी बटाटे उकडून घेतलेली आहे. आता मी ती सोलून घेते आणि दाखवते. हे बघा, अशी मी आता ही बटाटे सोलून घेते छानपैकी. हे बघा, हे बघा, असे आता मी उकडलेले बटाटे किसून घेणार आहे. गरम आहे, पकडायला होत नाही एवढी गरम आहे बटाटे. अशी छानपैकी किसून घ्यायची, गरम गरमच असते, चांगली किसली जाते. झाली किसून सर्व बटाटे. कढई गॅसवर ठेवून घेतली. आता फोडणीसाठी तेल टाकते दोन चमचे.
हा ओवा मी हातावर थोडा चोळून घेतला आहे, तो ह्याच्यामध्ये टाकते आता, कारण ओव्याने पण गॅस होत नाही व त्याची टेस्ट पण चांगली येते पराठ्याला. आता मिक्सरला लावून मिरची वगैरे घेतली होती ती ह्याच्यामध्ये आता मी टाकते. ही मंद आचेवर चांगले परतून घ्यायचं, कारण पराठा बनवते वेळी मी असंच बनवते, कारण पट पराठ्याला भाजीसारखा टेस्ट चांगली येते भाजीला व लवकर पण बटाटी खराब होत नाही आतमधची शेकून घेतल्याच्यानंतर. मीडियम गॅसवरच मी हे परतून घेतलं, म्हणजे ते कसं करपत नाही, चांगली शेकली जाते भाजी. म्हणजे चांगलं त्याचं उग्र वास असतो ना, तो निघून गेला पाहिजे. थोडासा त्याच्यामध्ये घरगुती मालवणी मसाला टाकते, थोडासा कलर मसाला टाकते, हळद टाकते. आता मी परतून घेते. एक जीव चांगला झाला पाहिजे त्याचा. असे परतल्यावर छान एक जीव जातो. आता त्याच्यामध्ये पहिलं मी मीठ टाकून घेते. आता त्याच्यामध्ये बटाटे टाकते. आता ही सर्व बटाटे मी टाकले. आता मी परतून घेते छान पैकी. मीडियम गॅसवरच परतायची, जास्त मोठा गॅस करू नये, नाहीतर ते खाली लागतं. आता ही पराठ्यासाठी भाजी तयार झाली. बघा छानपैकी परतून घेतली मी. बघा आता कशी चांगली शेकून आली भाजी. अशी गोळा झाला पाहिजे त्याचा, कारण काय गोळा घातल्यावर तो पातळ झाला नाही पाहिजे, कारण काय पोळी मग छान लाटली जाते, त्यामुळे आपली पराठ्याची असं छान त्याचा पाणी व्यवस्थित घालवलं पाहिजे. सुगंध पण छान आला आता, मस्त त्यातला टेस्ट आली.